राज्यात गेल्या काही काळापासून महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे पुण्यातील बलात्काराच्या घटनेनंतर आता सोलापूर जिल्ह्यातील बार्शी धक्कादायक घटना घडली आहे मानलेल्या भावाने प्रियकरासह तिच्यावर अत्याचार केल्याची घटना समोर आले आहे या संतापजनक घटनेबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया मिळालेल्या माहितीनुसार विवाहित पीडित महिला ही आपल्या मुलीसोबत बार्शी मध्ये राहते तर तिचा पती पुण्यामध्ये सेंट्रिंगचे काम करतो या घटनेतील आरोपी परसु माली यांचा सुरेश परसू माळी यांच्या सोबत पीडितेचे सात वर्षांपासून प्रेम संबंध आहे तसेच आरोपी सुरेशचा मित्र संतोष भास्कर भानवसे हा या पीडित महिलेला बहीण मानत होता आता दो या दोघांनी महिलेवर अत्याचार केल्याचे समोर आले आहे महिलेला पीडितेला पीडित महिलेला कडे नेण्यासाठी सुरेश माळी व संतोष भानवसे हे दोघे सप्टेंबर महिन्यात पुण्यात आले होते मात्र पीडितेने नकार देता सुरेशने तिला मारहाण केली होती मात्र काही काळानंतर पीडित महिला बार्शी मध्ये राहायला आली यावेळी संतोष भास्कर भानवसे यांनी पीडित त्याला सांगितले की तू माझी बहीण आहेस तुझं सुरेश ऐकतो त्यामुळे त्याच्या मुलीसोबत माझ्या मुलाचे लग्न जमवून यानंतर हे लग्न जमून देण्यात आले बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी लग्न झाल्यानंतर सुरेश माळी व संतोष भानवसे यांनी अकराच्या सुमारास आरोपीने पीडित महिलेला आरो तुला घरी तुझ्या गावी घेऊन जातो असे म्हणत स्विफ्ट गाडीमध्ये बसवून कोरडवाडी रोडवरील रोड वरील लॉज नेले यानंतर सुरेश माळी आणि संतोष भानुसे यांनी आळीपाळीने त्या महिलेवर अत्याचार केला त्यानंतर त्या दोघांनी महिलेला तो आता गावात राहायचं नाही तू पुण्याला जा जर पोलिसांना सांगितले तर तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली त्यानंतर आता आरोपी सुरेश परसुमाळी व संतोष भास्कर भानवसे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून या दोघांनाही अटक करून बार्शी न्यायालयात हजर केले होते या दोघांना आता पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून पोलीस या घटनेचा तपास करत आहेत